शासन निर्णयाप्रमाणे सुधारित आदेश निर्गमित केले. आता त्यानंतर आपण काही त्याच्यामध्ये त्यांना लिपिक आणि टंक लेखकांचा एक विषय त्याच्यामध्ये आला होता. हा, त्यांना 2015 पासून त्यांची परीक्षा भरती झाल्यानंतर ती जी काही परीक्षा आहे ती उत्तीर्ण होण्यासाठी 6 महिन्यांची मुदत होती. आपण ती वाढवून त्यांची मागणी होती म्हणून 2 वर्ष दिली. याच्यामध्ये एकच होतं की प्रकल्पग्रस्त तो कॅन्डिडेट आहे त्याला मदत झाली पाहिजे, अशाच प्रकारची भावना सरकारची होती. पण त्याचबरोबर 27 सप्टेंबर 2 गट आणि ब गटाचा विषय तो एवढा काही महत्त्वाचा नाही आहे, पण याच्यामध्ये एकच आहे की आपल्याला मी सांगू इच्छितो की यामध्ये हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यामध्ये पिटिशन फाईल झाले आणि अनुकंपाच्या प्रमाणे आपण प्रकल्पग्रस्तांना थेट नियुक्त्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार देत होतो, त्यावर बंधन आलं, मर्यादा आलेल्या आहेत. त्यामुळे खडसे साहेब, आपण या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध आपल्याला जाता आलं नाही म्हणून हे सगळं आता आपण थांबवलेलं आहे, बरोबर आहे ना? त्यामुळे आता हा पुढे तर पुढे विचार, तुम्ही विचारा. चालेल.
सर नाही, आता शिंदे साहेबांना दरेकर जरा बसा, खडसे साहेबांचा एक होऊ दे, मग तुम्हाला देते नाही.
न्याय मिळू दंड.
आणि आता झाला त्यांनी सीएम साहेबांसाठी. हा
सभापती महोदय, हे सर्व ज्ञात आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला, त्यामुळे हे इथपर्यंत आलेलं आहे. प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो आपल्या प्रचलित जे आपले आदेश आहेत, जे आपले सर्क्युलर आहे, जे आपले GR आहे, त्याच्या आधारावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे.
देते ना सारखं देते.
माझा पहिला प्रश्न असा आहे की या ठिकाणी Project Affected and Rehabilitation Act हा महाराष्ट्राचा स्वतःचा कायदा आहे, आपण तो स्वतः तयार केलेला कायदा आहे.
त्याचा फोटो पाहिला मी, फोटो, त्याचा फोटो पाहिला मी.
या कायद्यामध्ये आपल्याला दुरुस्त करण्याचा पूर्णतः घटनेनं अधिकार दिलेला आहे, घटनात्मक अधिकार हा आपल्याला आहे. या कायद्यामध्ये दुरुस्त करण्याच्या संदर्भामध्ये आपण कायदेशीर तपासणी करून, तुमच्या लिगलकडे तपासणी करून यामधून, कारण हा प्रश्न यापुढे जमिनीत देणार नाही लोक तुम्हाला. लाखो लोक या संदर्भामध्ये तुमच्या प्रोजेक्ट अफेक्टेड गावाच्या गाव उद्ध्वस्त होतो, सगळा संसार उद्ध्वस्त होतो, जमिनी जातात, भूमिहीन होतात, त्यांना उदरनिर्वाह साधन राहत नाही. अशा स्थितीत अनुकंपाला सरळ नोकरी मिळते, स्वातंत्र्य सैनिकाला सरळ नोकरी मिळते.
सन्माननीय खडसे साहेब,
नाही, मला प्रश्न सुटू द्या, डेव्हलप करू द्या, प्रश्न महत्वाचा, जीवन मरणाचा प्रश्न आहे.
नाही सुटण्यासाठीच प्रश्न विचारा ना आपण. हा
आणि म्हणून यामध्ये आपण कायद्यामध्ये दुरुस्ती करून या लोकांना ज्या धर्तीवर अनुकंपा वगैरे देतोय त्या धर्तीवर या ठिकाणी 5% आरक्षण आहे, त्या 5% आरक्षणाला अर्थ राहणार नाही, तसं देण्यासाठी आपला कायदेशीर तपासणी करून आपण निर्णय घेणार आहात का, एक भाग. दुसरं, हा जो निर्वाह भत्ता ह्या कुटुंबाला दिला जातो, जे कुटुंब त्या ठिकाणी असतात त्या कुटुंबाला तो दिला जातो, कारण त्याचं घरच गेलं, त्याच्या उत्पन्नाचं साधनं गेले, जमिनी गेल्या.
साहेबांना सांगतो आता आम्ही विचारतो ना त्यांचा कदाचित तरी त्यांना दानवेंना विचारा की अर्धा तास सुट्टी घेऊन गेले तुम्ही बोला म्हणा ताई म्हणते मग आपण जेवलो म्हणून आपण ते जेवले नाहीत लोक स्टाफ.
म्हणून जो कायद्यामध्ये तरतूद केली आहे, जे नियमामध्ये तुम्ही तरतूद केलेली आहे, त्या उदरनिर्वाह होता त्या कालखंडामधला 5,000 10,000 असेल 15, 20, 25 वर्षापूर्वीचा, त्याच्यामध्ये वाढ करून तो त्वरित सुरू करण्याबाबत कारवाई करणार.
3:30ला सुरू करू आणि तुम्हाला 5 वाजता उद्याच्याला जाता का तुम्ही 5 वाजता? म्हणजे 6ला तो कार्यक्रम आहे सगळ्यांचा, तो पण
आता त्यांना नाही राहणार, घरदारं जातात नाही, उद्या जमिनी देणार नाही कोणी तुम्हाला.
नाही संपल्याशिवाय लक्ष देऊ ना त्याच्यानंतर.
सभापती महोदय.